मुलींनो, तुम्हाला चित्र काढायला आवडतं?
हो.
आज आपण चित्रकला हा विषय बघणार आहोत. त्याच्यात मी तुम्हाला एक छान चित्र काढण्याची पद्धत शिकवणार आहे, जी आपली महाराष्ट्राची पारंपरिक पद्धत आहे. आदिवासी भागात या चित्रकलेला खूप असं विशेष महत्व आहे. त्या चित्रकलेच्या त्या प्रकाराचं नाव आहे वारली पेंटिंग. ऐकलंय तुम्ही नाव?
हो.
मग ह्या वारली पेंटिंगचं मी तुम्हाला काही नमुने देणार आहे बघायला. ते बघताना तुम्हाला त्या वारली पेंटिंगचा गणित या विषयाशी काही संबंध जोडता येतो का हे तुम्ही मला सांगणार आहात. आणि मग आपण चित्र कसं काढायचं हे सुद्धा बघणार आहोत. आहे तुमची तयारी? आवडेल तुम्हाला? आधी मी दिलेल्या चित्राचं नीट निरीक्षण करायचं आणि मग आपण त्याच्यावर चर्चा करू. हे तुम्हाला ठीक आहे, तुम्हाला ठीक आहे, तुम्हाला
मॅडम, यांच्यात तर सगळे त्रिकोणच त्रिकोण आहेत.
बरोबर. सगळे त्रिकोण त्रिकोण दिसत आहेत, पण ते त्रिकोण काय केलेले आहेत? एकमेकाला जोडलेले आहेत.
मॅडम, इथे त्यांच्या डोक्याला गोल पण आहे, वर्तुळ.
वर्तुळ आहे, बरोबर. प्रत्येकीच्या डोक्याला काय आहे?
वर्तुळ.
वर्तुळ दिसत आहे. अजून?
मॅडम, त्यांच्या पायाला समांतर रेषा झालेल्या आहेत.
बरोबर. इथे पायांना तिला समांतर रेषा दिसले आहेत, बरोबर.
मॅडम, इथे आकृतीबंध सुद्धा तयार झाला आहे, आयत पण तयार झाला आहे.
बरोबर. आयत आणि आकृती बंध दिसला लक्ष्मीला.
मॅडम, इथे शंकू पण तयार झालेला आहे.
अगदी बरोबर. तिथे शंकू आकार तयार झालाय. अजून शंकू आकार कुठे कुठे दिसतोय बघा.
मॅडम, इथे पण शंकू आकार तयार झालेला आहे, इथे पण शंकू आकार तयार झालेला आहे.
बरोबर. इथेही शंकू आकार आहे. नारळाच्या खोडात देखील शंकू आकार आहे, पण नारळाच्या खोडात जो शंकू आकार तयार झालाय तो काय आहे? थोडासा वक्र आहे. काय आहे? थोडासा वक्र.
वक्र. मॅडम, इथे वर्तुळ डोंगर, वर्तुळ डोंगर, वर्तुळ डोंगर तयार झाले.
बरोबर.
आणि
वर्तुळ डोंगर, वर्तुळ डोंगर, वर्तुळ म्हणजे हा आकृती बंधाचा एक प्रकार इथे सुद्धा तयार झालेला आहे. हा, बोल.
मॅडम, आणि इथे सर्कल आणि त्याच्यात केंद्रबिंदूही आहे.
व्हेरी गुड. इथे सर्कल आणि केंद्रबिंदू म्हणजे वर्तुळ आणि त्याचा केंद्रबिंदू सुद्धा तयार झालेला आहे.
मॅडम, हिच्या पायात नाही का कोण तयार झालाय?
बरोबर. तिच्या पायात कोन तयार झालाय. कोणता कोन दिसतोय तुम्हाला तो?
काटकोन.
बरोबर, काटकोन. का तुम्ही त्याला काटकोन म्हटले? किती अंशाचा असतो बरं काटकोन?
90.
90 अंशाचा असतो. मग तुम्हाला अजून कोणते कोन दिसत आहेत का बघा बरं.
मॅडम, इथे झोपडीपाशी एक मुलगी उभी आहे, तिथं पण कोन तयार झालेला आहे.
तो कोणता कोन दिसतोय तुला?
विशाल कोन.
विशाल कोन. का तू त्याला विशाल कोन म्हटली? कारण त्याचं माप
90.
बरोबर 90 अंशापेक्षा त्याचं माप काय आहे?
जास्त आहे.
जास्त आहे. बरोबर.
मॅडम, इथं आयत पण दिसतोय.
आयत दिसतोय, बरोबर.
मॅडम, ही ढोल वाजवते,
तिच्या हातात काय दिसतंय तुला?
कोण?
कोन दिसतोय. कोणता कोन आहे बरं वाजवणाऱ्या मुलीच्या हातात?
लघु कोन.
लघु कोन तयार झालाय. कारण का लघु कोन म्हटलं आपण त्याला? तो 90 अंशापेक्षा छोटा आहे.
छोटा आहे.
अगदी बरोबर. अजून काटकोन कुठे दिसतायत बघा बरं. अजून काटकोन दिसतायत का? बरोबर, तिथे तर तिने दाखवलं. अजून कुठे दिसतायत? प्रत्येकीच्या बऱ्याच जणीच्या पायाजवळ, बरोबर. अजून लक्ष्मीच्या जवळ ती झोपडी बघा, तिथे झोपडीच्या भिंत आणि ओटा, तिथे सुद्धा काय तयार झालाय?
मॅडम इथे.
काटकोन, बरोबर. अजून काय दिसतंय तुम्हाला? कोणते आकार दिसतायत अजून?
मॅडम इथे पण आहे.
काटकोन, बरोबर. अजून कोणता आकार दिसतोय?
मॅडम इथे तर अर्धगोल तयार झाले.
बरोबर, तिथे अर्धगोल तयार झालेले आहेत. अगदी बरोबर.
मॅडम इथे तर वक्ररेषा तयार झालेल्या आहे.
बरोबर, इथे कोणती रेषा तयार झाली आहे? वक्र रेषा, बरोबर.
वक्ररेषा. मॅडम इथे तर त्रिकोण तयार झालेला आहे.
बरोबर, तिथे त्रिकोण आहे. अजून?
वर्तुळ आहे. त्रिकोण आहे.
बरोबर, प्रत्येक बाहुलीच्या पोटाचा म्हणजे धडाचा भाग इथे काय आहे आपल्याला तयार झालेले दिसतंय? त्रिकोण. मग या त्रिकोणाचे काही भाग आहेत, काही प्रकार आहेत, ते तुम्हाला पुढच्या वर्षी तुम्हाला शिकायला मिळणार आहे.
त्रिकोण.
तुम्हाला जर असं चित्र बनवायला दिलं तर तुम्हाला आवडेल?
हो.
पण वारली पेंटिंग मधलाच अजून एक प्रकार दुसरं कशाने करता येतो का, तर तो नमुना मी तुम्हाला दाखवणार आहे. तो म्हणजे शेंगांच्या टरफलापासून बनवलेल्या छोट्या छोट्या वारली पेंटिंगच्या बाहुल्या. याचं करा बरं निरीक्षण, तुम्हाला याचं काय दिसतं?
मॅडम त्या वारली तर व्यायाम करताय.
बरोबर, ह्या वारली व्यायाम करत आहेत. म्हणजे चित्रकलेचा आणि व्यायामाचा सुद्धा संबंध आपण जोडू शकतो. जसं चित्रकलेचा गणिताशी संबंध जोडला तसंच आपण चित्रकलेचा व्यायामाशी सुद्धा संबंध जोडू शकत असतो. मी तुम्हाला कागद, शेंगांची टरफलं देणार आहे आणि तुम्ही अशा छान छान वारली बनवून मला दाखवायच्या आहेत. चालेल? आवडलं तुम्हाला?